शासकीय सदनिका गैरव्यवहार प्रकरणी माणिकराव कोकाटेंवर कारवाई. दोषी ठरलेल्या कोकाटेंचे सर्व खाते काढून मुख्यमंत्र्यांकडून अजित पवारांकडे वर्ग. कोकाटे संकटात सापडल्याने धनंजय मुंडेंच्या मंत्रिमंडळात पुन्हा कमबॅकच्या चर्चा. मुंडेंनी दिल्लीत अमित शाह यांची घेतली भेट. गोरेगाव वॉर्ड क्रमांक अठ्ठावन्नमध्ये भाजपाच्या बलवंत वर्मांची हवा. हर्ष पटेल यांना जनता नाकारताना दिसत आहे. वॉर्ड क्रमांक सत्तावन्न मधून काँग्रेसचे गौरव राणे यांची तयारी जोरात. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढणार, गौरव राणे यांनी इंडिया स्टार नाईनना सांगितले. मुंबईसह पुणे, ठाणे आणि कल्याण डोंबिवलीमध्ये ठाकरे बंधूंची युती जवळपास निश्चित. येत्या चार ते पाच दिवसात युतीवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. शिंदे गटाकडून गोरेगाव वॉर्ड क्रमांक छप्पन्नमध्ये लोचना चव्हाण रिंगणात उतरण्याच्या तयारीत. लोचना चव्हाण या वॉर्ड क्रमांक छप्पनच्या माजी नगरसेविका होत्या. वॉर्डमध्ये त्यांनी कामाचा तडाखा लावलाय. ठाकरेंची शिवसेना आणि मनसेमध्ये आज पुन्हा बैठक. पक्षांच्या नेत्यांमध्ये जागा वाटपावर चर्चा होणार. येत्या दोन ते तीन दिवसात जागा वाटप.